नमस्कार. वृषाली महिला सामाजिक संस्था तसेच vrushali manchमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत होत आहे. आज बघितलं तर सगळीकडे आज राजकारणाचं वातावरण दिसतंय. सर्वत्र प्रचाराचा धुमाकूळ पाहायला मिळतोय. कोणत्याही राजकीय क्षेत्राचा असा पुरेपूर अनुभवही नाहीये आणि कारण की आम्ही काम करतो पण सगळं सामाजिक क्षेत्रातलं महिलांच्या अडचणी सोडवण्याचं काम करतो. पांडुरंग बरोरा साहेब महाविकास आघाडीचे आहेत तरी आज आपण पाठिंबा देतोय. कारण काय झालं माहितीये का, गेली 4-5 वर्ष सतत आपल्याबरोबर महिलांच्या अडचणी सोडवण्यासाठी अग्रेसर राहिलेली व्यक्ती आहे. पण त्या मागचा अजून दुसरं एक कारण असं आहे की त्यांच्या पत्नी प्रियंकाताई बरोरा याही आपल्या बरोबरीने ते कामही करतात आणि महिलांचे प्रश्न सोडवतात, प्रश्न ऐकून घेतात, ते सोडवण्याचा प्रयत्नही करतात आणि आम्हाला मार्गदर्शनही करतात. असं हे उभयंत दोन्ही लोक जसं संस्थेला प्रश्न ऐकून घेतात आणि ते सोडवण्याचा प्रयत्न करतात आणि मार्गदर्शनही करतात, म्हणून यासाठी आपला वृषाली महिला सामाजिक संस्थेचा त्यांना पाठिंबा आहे. कारण की आज बऱ्याचशा अडचणी आहेत. म्हणजे एक छोटं उदाहरण तुम्हाला मी सांगते. गेली 2005 पासून महिला बचत गटाचं काम करतो. म्हणजे मला वाटतं शहापूर तालुक्यातल्या प्रत्येक घराघरातली महिला बचत गटामध्ये सामील आहे. आणि थोडासाच अभ्यास करावा तुम्ही पण, कारण की काय झालं, 2005 पासून जे बचत गट आम्ही तयार केलेले आहेत ते 2013 पर्यंत 2.5 लाखाचं कर्ज मिळायचं आणि त्याच्यामध्ये 1.25 लाख रुपये subsidy असायची. त्यातनं महिलांनी कोणताही एकत्र येऊन छोटा मोठा व्यवसाय करायचा होता. आज आम्ही हजारो महिलांना त्यावेळी या subsidy च्या योजना राबवल्या आणि खरंच महिलांचे व्यवसायही उभे झालेत. पण सेवाही आम्ही त्यांना मोफत देत होती. पण आता वातावरण जर तुम्ही बघितलं तर लाडकी बहीण, लाडकी बहीण, लाडकी बहीण. अहो पण लाडक्या बहिणीला तुम्ही 1500 रुपये दिलेत ना, खरंच आनंदाची गोष्ट आहे. पण त्या आनंदामागे आज आपली किती लूट आहे हे तुम्हाला दिसत नाही का? आज जर 2013 पर्यंत 1.25 लाख subsidy मिळत होती आपल्या महिला बचत गटांना आणि 2015 पासून ही subsidy ची योजना आपली बंद झाली. म्हणजे तुम्ही समजून जा, आता त्यावेळेला सत्ता कोणाची होती, त्यावेळेच महिला बचत गटांना कशा योजना राबवल्या जात होत्या आणि आता महिला बचत गटांना कशा योजना राबवल्या जातात. आता महिलांकडनं अभ्यास केला तर महिलांकडनंच शासन सेवा शुल्क घेते. पण दादांनो तुम्ही अभ्यास करा जरा, म्हणजे आमच्या महिलांना त्याचा फायदा होईल. लाडकी बहीण, लाडकी बहीण खूप योजनाचा गवगवा सगळीकडे झालाय, सगळ्यांना त्याचा आनंदही आहे. पण त्या आनंदामागे आपले शासनाकडे किती पैसे जातात याचाही आपण विचार करावा. आज भावांनी आम्हाला 1500 रुपये दिले, गवगवा सगळीकडे झालाय. पण आज लाडक्या बहिणींकडनं भावांनी 10 वर्षात प्रत्येक वर्षाला हजार हजार रुपये गेले, म्हणजे 10 वर्षात 10,000 रुपये आमच्या बहिणींचेच घेतलेत.
हे कधी तुम्ही बघितलं नाही, याचा कधी तुम्ही अभ्यासही केला नाही, तो जरा करा. आपली संस्था ह्या लोकांबरोबर, महिलांबरोबर मोफत सेवेचा उपक्रम राबवते, पण शासनाचीच संस्था आहे. ह्या महिलांकडनं वर्षाखेरीस 1000 रुपये सेवा शुल्क घेतले जातात आणि अशा पद्धतीने हे आमच्या बहिणींची लूट होते. आता महिलांना जेवढं तुम्ही बँकेकडनं कर्ज घ्याल तेवढ्याची पुरेपूर व्याजासहित परतफेड करायला लागते. म्हणजे आता तुम्हाला कोणतीही subsidy ची योजना राहिलेली नाहीये. प्लस आता तुम्हाला 1500 रुपये मिळतात का हो ताई? आज किती सगळ्या वस्तू महाग झाल्यात. जर 1500 रुपये मिळतात तर त्याच्या मागे आपले 5000 नक्कीच निघून जातात. प्लस तुम्हाला इंटरेस्ट टीडीसी बँकेमध्ये, टीडीसी बँक आपल्याला 5 लाखापर्यंत, 8 लाखापर्यंत कर्ज देते. आज टीडीसी बँकेचा इंटरेस्ट जर बघितला तर 7.75% आहे. तुम्ही दुसऱ्या बँकांमध्ये गेला, IDBI bank, ICI bank यांचा इंटरेस्ट 14 टक्क्याचा आहे. मग आपल्याला कुठे परवडतंय? 8 रुपये परवडणार आहेत की 14 रुपये परवडणार आहेत? अशा हिशोबाने तुम्ही ते कर्ज घ्यायला शिका. आणि आम्ही हेच काम करतो महिला बचत गटाबरोबर, पण आम्ही टीडीसी बँकेतनं महिला बचत गटांना कर्ज देतो. आज त्यांच्या अकाउंटला जेवढं आम्ही कर्ज प्रस्ताव करतो लाखाचं, तेवढं त्यांच्याकडनं त्यांच्या अकाउंटला तेवढे पैसे येतात, त्यांचे पैसे कमी होत नाही. टीडीसी बँकेने 7.75 टक्क्याचा इंटरेस्ट असतो आणि IDBI bank, ICI bank यांचा 14% इंटरेस्ट आहे. कधी महिलांनी संस्थांना विचारलं का, तुम्ही आम्हाला त्या बँकेकडनं का कर्ज दिलं जात आहे? आम्ही हे सातत्याने सांगत आलोय, पण आज ह्या गोष्टीकडे सगळ्यांचं दुर्लक्षच आहे. आज महिलांची फसवणूक किंवा लूट होऊ नये म्हणून आज आपली संस्था गेली कित्येक वर्ष मोफत सेवेचा उपक्रम तुमच्या बरोबर राबवते. आणि ज्यांना कोणतीही पद्धतीची अडचण असेल, तुम्ही कधीही या, कोणत्याही वेळेला आमच्याकडे या, बँकेकडनं आम्ही तुम्हाला कर्ज प्रस्ताव करून देऊ. पाहिजे कोरोनाच्या काळामध्ये अक्षरशः आम्ही पाहिजे तेवढ्या बचत गटांना पाहिजे तेवढं कर्ज मिळवून दिलं, पण कोणत्याही पद्धतीचे सेवा शुल्क आज आम्ही महिलांकडनं घेतलेले नाहीयेत. आजपर्यंत आम्ही महिलांच्या ज्या अडचणी आहेत, आमदार, खासदार सगळ्यांकडे आपले प्रश्न अडचणी मांडल्या, पण त्या सोडवण्याचा कोणीच प्रयत्न केला नाही आणि त्याकडे लक्षही दिलं नाही. पण त्यातल्या त्यात पांडू बरोरा साहेब, प्रकाश पाटील साहेब यांनी आज महिलांच्या अडचणी समजून घेतल्या, जाणून घेतल्या आणि त्या व्यक्तीच्या त्यांनी सोडवण्याचा प्रयत्नही केला. महिलांच्या अडचणी समजून घेतल्या, जाणून घेतल्या आणि त्या व्यक्तीच्या त्यांनी सोडवण्याचा प्रयत्नही केला. म्हणून आज पांडू बरोरा साहेबांना सपोर्ट आहे. पाटील सर्व महिलांना वृषाली महिला सामाजिक संस्थेच्या वतीने आम्ही एक विनंती करतो की एक वेळ आपण त्यांना संधी देऊया. मला खात्री आहे की महिलांचे प्रश्न सोडवण्यासाठी ते निश्चित तत्पर राहतील.
आणि एक आम्ही जी सामाजिक चळवळ चालवतो की एक vrushali manch सारखं एक व्यासपीठ उभं केले. आज त्या भगिनींच्या पाठीमागे सुद्धा हा पांडुरंग उभा आहे. आमच्याकडून काही त्यांना फायदा नाही किंवा पण ते त्या आपल्या भगिनींचे प्रश्न सुटतात, आपल्या भगिनी काहीतरी करतात आणि त्यांच्या मागे पांडुरंगासारखे उभे आहेत. एक समाजातल्या जे जे घटक आहेत त्या एखादा छोटा मोठा प्रश्न सोडवणारा माणूस असेल की समोरून ते आमदार आपल्यासोबत 25 वर्ष आमच्यासोबत होते, पण कधी फोन करायला सांगला ते त्यांचा फोनच लागायचा. पण बरोरा साहेब अशी व्यक्ती आहे का तुमचा पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल किंवा तुमचा तहसीलदारांकडे असेल का पोलीस स्टेशनकडे असेल, काम होईल ना होईल पण उचलून फोन करणारा माणूस म्हणजे पांडुरंग बरोरा. आणि म्हणून आम्ही त्यांच्या वतीनं ग्वाही देतो का आपण आज 5 वर्ष पांडुरंग बरोरा साहेबांना दिली होती, त्यांचं कार्य बघा आणि पुन्हा आपल्याला 5 वर्ष द्यायचे, एवढीच विनंती करतो. धन्यवाद.
शहापूर विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार पांडुरंग महादू बरोरा यांना तुतारी वाजविणारा माणूस या निशाणी समोरील बटन दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करा.